विधानसभा निवडणुकीनंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली आहे. खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून हा ओळख जिल्ह्याची ओळख आहे, त्यातच प्रतापगड हा मेहकर विधानसभा ओळखले जातो. त्याला खिंडार पाडायचं काम आमदार सिद्धार्थ खरात यांनी केलेलं आहे आणि बहु ते या ठिकाणी निवडून सुद्धा आलेले आहेत. त्यांची पहिली आढावा बैठक आहे. काय नियोजन आहे? समोर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, नगरपालिका निवडणुका आहेत, त्या संदर्भात काय त्यांचं विजन आहे, काय पक्षाची रणनीती आहे, हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. साहेब, काय सांगाल, एकंदरीतच पहिलीच ही आढावा बैठक आहे आणि हा प्रतापगड म्हणून ओळखला जातो. या प्रतापगडाला सुद्धा आपण खिंडार पाडायचं काम केलं, पुन्हा ते खिंडार पाडायचं आज आपण बैठक घेतली. या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त झाल्या, अनेक लोक आपल्या पक्षात आलेत. काय एकंदरीत नियोजन आहे? पंचायत समिती निवडणुका, जिल्हा परिषद असतील, नगर परिषद निवडणुका समोर डोळ्यासमोर ठेवून काय विजन आहे?
हा गड जो आहे हा मुळात उद्धव साहेबांचा गड आहे. तो पूर्वी उद्धव साहेबांचाच गड होता, आजही उद्धव साहेबांचा गड आहे आणि उद्या भविष्यात सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचाच हा गड राहणार आहे. त्यामुळं जे काही आपल्या बरोबर होते शिवसेनेमध्ये मुळात ते सोडून गेले ते गेले, जे गेले ते पडले आणि जे आता मला जे काही संधी दिली उद्धव साहेबांनी, त्यामुळं जनतेने मला अक्षरशः डोक्यावर घेऊन अतिशय विक्रमी मतानं मला या ठिकाणी निवडून आणलेलं आहे. त्यामुळं मेहकर मतदारसंघ हा कुणाचाही नसून हा उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच गड आहे हे या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे आणि ते कायम राहणार आहे. यापुढे टेन्शन घेऊ नका, हा कायम गड हा उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचाच राहणार आहे. दुसरं असं की बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आहे, जी काही आहे, त्या संघटनेमध्ये एक उत्साह भरण्यासाठी, जोम निर्माण करण्यासाठी आणि संघटना संघटनात्मक पातळीवरती काम करण्याच्या अनुषंगानं आमचे नेते, विदर्भाचे उपनेते माननीय नितीन बापू देशमुख जे आमचे विधानसभेमध्ये सहकारी आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज बुलढाणा जिल्ह्यातील घाटावरती जे काही तालुके आहेत त्यामध्ये मोताळा आहे, बुलढाणा, चिखली, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, लोणार आणि सिंदखेड राजा ह्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची आज बैठक संपन्न झाली. पहिलीच बैठक होती, त्यामध्ये या ठिकाणी अतिशय चांगली चर्चा झाली. तालुका अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, आमचे विभागीय पातळीवरली विभागाचे शाखा विभाग प्रमुख असतील, या सगळ्या शहर शहराचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व उपजिल्हा प्रमुख आणि बाकीचे बुलढाणा जिल्ह्यातील सगळे मान्यवर या बैठकीला हजर होते. अतिशय चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी मिळालेला आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातील जी शिवसेना आहे ती आता कात टाकून पुन्हा नव्यानं उभी राहणार आहे. या संदर्भात सगळे लोक आता प्रयत्न करतायत. आगामी जे काही जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषदा, ग्रामपंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आमची शिवसेना अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आणि एक नवीन ऊर्जा घेऊन मोठ्या दमानं उभी राहणार आहे.
एकंदरीत आपण बघितलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्ह्यातून आपण सुद्धा एक आमदार, एकमेव आमदार आहे. अशा वेळेस काम करण्यात त्रास होतो का, प्रेशर येतो?
नाही, मला अजिबात त्रास होत नाही. मला उलट आव्हान वाटतं आणि चॅलेंज म्हणून मला खूप जोरात काम करावंसं वाटतं.
पदाधिकाऱ्याचा जर आपण एकंदरीत विचार केला तर आज बऱ्याचशा लोकांचे प्रवेश झालेले आहेत, अशा तुम्ही पद पण दिलेले आहेत.
होय, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही ढाण्या वाघांची संघटना आहे.
खरंच हे लोकांवर प्रेशर राहील का येणाऱ्या काळात?
इथं नेस त्याला नेमस्त पदाधिकारी चालत नाहीत आणि म्हणून आमचे हात मजबूत करण्यासाठी जे वाघासारखी लोक आहेत त्या वाघांची आम्ही जुळवाजुळव करतोय. त्यात एक वाघ जो आहे ते ते आमच्या गळाला लागलेले आहेत आणि संजूभाऊ वडदकर जे देऊळगाव माळी सर्कल पाहतात त्या ठिकाणी ते निवडून आले, स्व स्वबळावरती निवडून आले आहेत. आज त्यांनी शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेमध्ये येण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांना आम्ही पक्षप्रवेश दिलेला आहे. आता आमची जी बाजू आहे त्या ठिकाणची ती अतिशय मजबूत झालेली आहे. एक जिल्हा परिषद सर्कल जे ते एकदम पणाने निश्चित झालेले आहे. असं बेरजेचं राजकारण करत जे मजबूत आहेत, जे चांगले आहेत, जे तडफदार आहेत, ज्यांना शिवसेनेमध्ये शिवसेनेच्या स्टाईलने काम करायचं आहे आणि विकास घडवून आणायचा आहे, ती सगळी लोकं आम्ही आमच्या पक्षामध्ये घेणार आहोत. त्यांचं आम्ही स्वागतच करणार आहोत.
एकंदरीत आपण आमदार झाल्यापासून असं जाणवतं की पदाधिकारी पदाधिकाऱ्यांचा जास्ती कल आपल्याकडे आहे, प्रेशर कमी झालं, आता ते समोर येत आहेत.
हा जो दबाव जो होता पूर्वी, दबावाचं राजकारण होतं, एक प्रकारचं दहशतीचं राजकारण होतं. आता विधानसभेमध्ये ते सगळं दहशतीचं आणि दबावाचं राजकारणाला चारी मुंड्या चित केल्यामुळं लोकांनी ते सगळं संपुष्टात आलेलं आहे आणि लोक आता त्या दबावातून हळूहळू ढिले झाले आहेत. आणि उद्या भविष्यामध्ये लोकशाही मार्गानं प्रगती कुठली होणार आहे, कोणत्या दिशेला आपण जाणार आहे जाणार आहोत आणि आपला आवाज कुठ कुठे आपल्या आवाजाला महत्त्व मिळेल अशा ठिकाणी लोक येत आहेत. आणि आमच्याकडे सरकार नाही आहे तरी सुद्धा आमच्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आमच्या पक्षामध्ये येण्यासाठी अक्षरशः बरीचशी लोक उत्सुक आहे. आणखी काही पक्षप्रवेश आमच्या या शिवसेना पक्षामध्ये होणार आहेत.
या ठिकाणी उपस्थिती आहे, महिलांचे सुद्धा प्रवेश झाले का? काय महिलांकडून काय आपल्याला?
बघा, समाजामध्ये पन्नास टक्के महिलांचं प्रमाण आहे. सगळ्या संघटनामध्ये पक्षामध्ये पुरुषांचं प्रमाण प्रामुख्यानं अधिक असतं. शिवसेना पक्षामध्ये सुद्धा महिलांचं जे प्रमाण आहे पाहिजे तेवढं नाही आहे आणि म्हणून आमच्या पक्षाने महिला सक्षमीकरण हा एक अजेंडा घेऊन वाटचाल सुरू केलेली आहे. आणि यानंतर आता आमच्या महिला अध्यक्षा खडसानताई आहेत किंवा बाकीचे जे काय आता तालुका आम्ही अध्यक्ष नियुक्त केलेले आहेत, त्यांनी सुद्धा शहराच्या त्यांच्या अध्यक्षांची नियुक्ती करायची आहे, त्यांनी सुद्धा विभागाच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करायची आहे. काही आणखी पदं त्यांच्या स्तरावर निर्माण करून जास्तीत जास्त महिला या घराच्या बाहेर पडतील, सामाजिक कार्यामध्ये भाग घेतील. सगळ्या महिलांना सामाजिक कार्यात खरं तर भाग घ्यायची खूप इच्छा असते, परंतु त्यांना लीड करणारी लोक तसे विषय त्यांना हवे असतात आणि एक भीड असते महिलांची. मुख्यत्वे थोडंसं घराच्या बाहेर पडताना एक भिडस्थ स्वभाव असतो, तो स्वभाव मोडून तोडून त्यांनी समाज कार्यासाठी पुढे येण्यासाठी आमचं महिला विंग आता यापुढे सरसावलेलं आहे. नॉट केवळ महिला विंगच नाही तर आता युवा आघाडी आहे, किसान सेल आहेत, हे सगळे सेल आम्ही आता कार्यप्रवाह करतो आहे आणि त्यातलाच एक भाग आहे महिला विंग. महिला आमच्याकडे आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड प्रमाणामध्ये महिला तुम्हाला यानंतर दिसतील. तशी तयारी आमच्या संघटनांनी केली आहे, तुम्ही त्यांना विचारू शकता.
आपण मतदारसंघात फिरत असताना महिलांच्या समस्या कुठे जाणवल्या का आपल्याला? ज्या सुटायला पाहिजे होत्या त्या सुटल्या का की काय माहित?
नाही, ही गोष्ट खूप गंभीर पण आहे आणि तितकीच चिंता वाढवणारी पण आहे. जो मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पन्नास टक्के महिला आहेत, मात्र त्या घरात आहेत, अजूनही चूल आणि मूल आहे, त्यांना स्वातंत्र्य नाही आहे, त्यांना समाजामध्ये वावरायचं आहे, त्यांनाही सुद्धा अपेक्षा आहेत, त्यांनाही सुद्धा समाजाचं काम करण्याच्या भावना आहेत, परंतु ते घर आणि बाकीच्या जबाबदाऱ्या सोडून त्यांना ते एक प्रांगण मिळत नाही, एक त्याला व्यासपीठ व्यवस्थित मिळत नाही, त्यांना सांभाळणारी माणसं मिळत नाही, असा तो तो एक विषय होता. परंतु या सगळ्या विषयावरती मात करून आता आमचं स- महिला संघटन जे आहे या सगळ्याला भेदून पुढे येईल.
ताई, महिलांच्या समस्या आपल्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून कशा सोडवणार?
संघटनेमध्ये काम करत असताना मला चाळीस वर्षाचा अनुभव आहे जवळपास संघटनेचा. तर संघटनेमध्ये काम करत असताना महिलांना बऱ्याचदा घरून विरोध असतो पुरुषांचाच. पन्नास टक्के आरक्षण हे फक्त नावापुरतं आहे दिलेलं. ते प्रत्यक्षात जी महिला संघटनेत काम करत असते तिला कुठलं काही तिथे मानधन नसतं किंवा काहीच नसतं. ती सगळं चूल मूल करून तिथे येते आणि आपली उपस्थिती ते काम करते. पण माझं सर्व पुरुष मंडळीला एवढं आव्हान असेल की कृपया महिलांना फ्रीडम द्या. आणि साहेबांना मी एक विनंती करते की सोर इन्कम ऑफ सोर्स महिलांसाठी कसा निर्माण होईल, तेव्हा ती सक्षम होईल, तेव्हाच घराच्या बाहेर पडू शकेल. तर महिलांना सर्वात आधी आर्थिक सक्षम करणं ही काळाची गरज आहे आणि त्यानंतर ती आपोआपच हळूहळू पुढे पुढे वाटचाल करत पुढे येईल. नाहीतर खूप बोटाच्या कांडावर मोजण्या इतक्याच महिला राजकारणात येतात. राजकार या व्यतिरिक्त समाजकारणातही काही महिला आहेत तरी त्यांचंही प्रमाण खूप कमी आहे.
पण हे जेंट्स लोकांनी थोडंसं याच्यामध्ये हे करून महिलांना पुढे केलं पाहिजे. जेव्हा निवडणुका लागतात तेव्हा पन्नास टक्के महिला दिल्या जातात, पहिल्या पन्नास टक्के महिला निवडून येतात, अर्ध्या येतात अर्ध्या येत नाहीत, पण त्या फक्त कागदोपत्री सह्या करण्यापुरत्याच असतात. पाच वर्षानंतर त्या कुठेच दिसत नाही. म्हणून माझी एवढी कळकळीचं आव्हान आहे की निवड तिकीट देतानाही संघटनेतल्या महिलाचा पहिला विचार झाला पाहिजे की जी संघटनेत काम.
ताई, काय सांगाल, एकंदरीत सरकारवरही तुमच्या विरोधात आहे, अशा वेळेस मग आमदार साहेब सर महिलांच्या प्रश्नाला न्याय देतील?
आज सर्वप्रथम आज आमच्या लोणार मेहकर मतदारसंघामध्ये आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांची आज बैठक झाली आहे आणि ती केवळ म्हणजे नवनिर्वाचित आमदार साहेब सिद्धार्थदादा खरात साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एवढंच नव्हे तर आज आमच्या मार्गदर्शनासाठी आमचे उपनेते देशमुख साहेब यांचंही सुद्धा आज मार्गदर्शन लाभलेलं आहे. म्हणून त्या मार्गदर्शनामधून आमच्या महिला मंडळ आणि महिला संघटना आणि लोणार मेहकर मतदारसंघ हा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी अगदी सज्ज आहे आणि त्याचबरोबर महिलाही सुद्धा कंबर कसून पदर खोसून तयार आहेत. आणि आमच्या आमदार साहेबांच्या माध्यमातून आमचं सरकार नसेल तरी आम्हाला असं वाटतं की आमचं सरकारच आमच्याजवळ आहे.
आमचं सरकारच आहे म्हणून आम्हाला असं वाटतं की खरंच आमचंच सरकार आहे, कारण आमचे आमदार आहेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
की नाही?
मॅडम, मिळेल का महिलांना?
मिळाल ना, काऊन नाही मिळणार? मिळेल मिळेल.
कशा प्रकारे महिलांच्या काय समस्या ते आपल्या?
महिलांच्या ह्या समस्या म्हणजे आता कोणते गट असतील, कोणत्या योजना असतील, कोणत्याच त्यांच्या लोक पोहोचल्या नाही. म्हणजे बंद्याच आपल्या मेहकर मतदारसंघात असेल, कोणते गट असतील, म्हणजे गट गटाच्या कोणत्याच अशा का म्हणजे कंपन्या काही हे झालेलं नाही. तर मी त्या सरांना त्या दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम होता, सरांना सांगितलं होतं लोणचं हे ते पापडाचं हे ते बनवा, जसं तुम्ही व्यवसाय करा. तर मी आमच्या इथं कार्यक्रम होता, तर मी तिच्या त्या कार्यक्रमातून सांगितलं होतं महिलाले की आज रोजी हे तुम्ही स्वतः करायचा प्रयत्न करा, आम्ही तुमच्या स्वतः तुम्हाला युनाईट करू, जसं मार्गदर्शन करू आणि सर ते लोन बी द्याय लोन बी देऊ शकतील आणि तुम्ही लोन दिलं तर तुम्ही पुढं जाऊन पुढं जाऊ शकसाल. की आज रोजी तुमच्या मार्ग आमच्या तुम तुम्ही मार्गदर्शन जसं तुम्ही जसं क- जसं काम केलं तुम्हाला तसं पुरस्कार भेटल, मार्गदर्शन मिळेल, तुमच्या कामात भर भर पडल. तर ह्या जसं महिला आता दबावाखाली काही लोक राजकीय क्षेत्रात आता यायचं हे होतं तर कोणी निघत नव्हतं. आता या बंद याच्यात मीच म- आमच्या मेहकर मतदार तिकडे उकळी सुकळी गावात मीच आहे पुढं पुढं आहे. म्हणजे आमचे घनवट हे स दन दत्ता घनवट साहेब असते त्याला मी हकीकत माहीतच आहे, पण आज रोजी त्याला म्हणजे मी सगळंच सांगू शकत नाही की आज दबावाखाली पेश प्रेशर खाली होते, पण मी स्वतः आपल्या खंबीरपणाने मी उभी राहिले की मी राजकीय क्षेत्रात फक्त मला किती बी पैसे द्यायचा प्रयत्न करत होते, पण मी पैशाकडे गेले नाही. पैशाकडे म्हणजे आ- अंजू आ- त्या सगळ्या घनवळ काय होते मी एकनिष्ठ राहिले.
महिलांसाठी काय आव्हान?
महिलांसाठी एवढंच हे की महिला सक्षम असली पाहिजे स्वतःच्या बळकटावरती आणि साहेब, आमदार साहेब करतील हे माझा निश्चित आहे, विश्वास आहे.
विश्वास आहे. हा, सरकारी.
महिलांसाठी खरंच सक्षमता वाटते.
यस, निश्चितच मला मी ॲडव्होकेट असताना सुद्धा मला बोलण्यासाठी तिथे पण चान्स दिला होता आणि खास म्हणजे आढावा बैठक ही खूप खूप सुंदर संपन्न झालेली आहे या ठिकाणी. आणि सिद्धार्थ खरात साहेब जे आपले आमदार असतील मेहकरचे आणि नितीन बापू देशमुख जे बाळापूरचे आमदार आहेत, त्यांनी या ठिकाणी येऊन खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे की आपण नेमकं या ठिकाणी निश्चितपणे की काय आपली जी संघटना आहे ती पुढे कशी जाईल आणि प्रत्येक बूथ कमिटी असेल, तालुका प्रमुख असेल, जिल्हा प्रमुख असेल, आणखी कोणतीही पदाधिकारी असतील, त्यांनी यापुढे आपली संघटना पुढे नेण्यासाठी काय आपण केलं पाहिजे आणि कोणते पावले घेतले पाहिजे की तळागाळापासूनचा हा मतदार असतो, तो मतदार जर आपण सोबत घेऊन चाललो तरच आपली प्रगती होणार आहे आणि आपला पक्ष सुद्धा वाढणार आहे. हे सुद्धा मार्गदर्शन त्यांनी खूप छान प्रकारे या ठिकाणी केलेलं आहे. धन्यवाद.
तर हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सिद्धार्थ खरात. आज या ठिकाणी आढावा बैठक त्यांची संपन्न झालेली आहे आणि पक्ष वाढवण्याचं त्यांनी काम हातामध्ये घेतलेलं आहे. यासोबतच आपण बघितलं की महिलांची सुद्धा या ठिकाणी मोठी उपस्थिती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका असेल, पंचायत समिती, नगरपालिकामध्ये मोठी मुस्कंडी मारण्याचं या पक्षाचं नियोजन आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आपण बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.